नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असं जे ॲप काढलेलं आहे महाविस्तार ॲप, ते कशा प्रकारे डाउनलोड करायचं ते मी सांगणार आहे. तर हे आपण प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर इथं आपण नाव टाकणार आहोत महाविस्तार, महा बघू शकता Mahavistar ai app नाव आलेलं आहे. तर याला आपण अशा प्रकारे सर्च मारायचं आणि हे अशा प्रकारचं सिम्बॉल आलेलं हे बघू शकता, हे ॲप आहे Mahavistar ai app. तर हे डाउनलोड करण्या करायचं आणि डाउनलोड आता हे बघू शकता डाउनलोड झालेलं आहे. आता हे खोलीमध्ये जायचं आणि खोलल्यानंतर काही कारण हे सर महाराष्ट्र शासनाचं ॲप आहे, त्याच्यामुळं सगळं चेक होऊन हे मोबाईलमध्ये येत असते. खोले तर अशा प्रकारे हा सिम्बॉल येतो. आता याच्यामध्ये आपल्याला फार्मर I D, शेतकरी I D, जर आपल्याकडे शेतकरी I D आपल्याला पाठ नसेल तर आपण इथं मोबाईल क्रमांकवर दाबायचं आणि याच्या खाली बघू शकता नोंदणीसाठी येथे क्लिक करा. आपण येथे क्लिक करायचं आणि येथे क्लिक केल्यानंतर इथं तुमचं नाव टाकायचं. तुमचं नाव काय?
अरुण वाहुळे.
आणि तर इथं आपलं तुमचं नाव टाकायचं. बघू शकता अरुण अरुण वाहुळे. मी या मित्राचं नाव टाकत आहे, तुम्ही तुमचं स्वतःचं नाव टाकू शकता. आणि खाली मोबाईल नंबर, तर हे नंबर टाकलेला आहे. आता आपण हे सत्यापित करू. आता याच्यावर ओ टी पी या नंबरवर येईल. तर बघू शकता हा ओ टी पी आलेला आहे आणि याच्यामध्ये कुठलीही आपल्याला जास्त हे न करता एकोणपन्नास छेचाळीस चोवीस, तर हे ओ टी पी टाकल्यानंतर सत्यापित करा. तर सत्यापित केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जिल्हा निवडा. जिल्ह्यामध्ये आपण तुम्हाला सांगतो आपण नांदेड टाकायचं, तालुका निवडामध्ये आपलं हदगाव टाकायचं आणि गाव म्हणलं की याच्यात पूर्ण गाव येतं तालुक्यातले. तर हे बघू शकता इथं हे मरडगा टाकायचं आणि यानंतर हे नोंदणी करायची. तर आता मित्रांनो बघू शकता नोंदणी झालेली आहे. आता नोंदणी झाल्यानंतर हे ॲप तुम्हाला एकदा खोलण्यासाठी ओ टी पी लागते. तर इथं मोबाईल क्रमांकमध्ये जायचं आणि याच्यामध्ये मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर
नव्वद पाच सात
नव्वद पाच सात
नाही नाही आपलं हे
तर मित्रांनो, मोबाईल नंबर तुमचा तुम्ही टाकू शकता, जो मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये आहे तो. तर आता आपण मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं ओ टी पीसाठी सर्च मारायचं. तर आता ओ टी पी येईल आणि ओ टी पी आता आलेल्यावर बस. तर अशा प्रकारे हे ॲप आता डाउनलोड झालेलं आहे आणि आता हे बघू शकता पूर्ण शेतीचं ॲप आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणतीही माहिती, पीक सल्ला आहे, एस ओ पी, मृदा आरोग्य तपासणी, हवामान अनुकूल, आणि इथं तुम्ही कोणताही प्रश्न या ए आय ॲपला शेतीबद्दल तुम्ही विचारू शकता. तर इथं आपण क्लिक केल्यानंतर इंग्लिश मराठीमध्ये आपण प्रश्न विचारू शकता. इथं आपल्याला व्हिडिओ, इथं प्रतीक्षा करा. संपूर्ण ॲप हे शेतकऱ्यांसाठी आहे. बघा इथं संपूर्ण व्हिडिओ, जे जे पीक संरक्षण, शेतकरी गट, यशोगाथा, पशुपालन, शेतीशाळा याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि इथं अवजारे बँक, तर हे बघू शकता अवजारे बँक, जे आपल्या भागातील अवजारे बँक आहेत ते पण आपल्याला याच्यावर मिळून जातील. पुन्हा आपल्याला जे बाजारभाव आहेत ते बाजारभाव इथं बघू शकता. हे बाजारभाव कशा प्रकारे आहेत. तिथं नांदेड जिल्हा आहे, बाजार निवडा, बाजार निवड्यामध्ये आपलं तुम्ही हातगाव निवडू शकता, कोणतंही निवडू शकता. तिथं पिकाचे नाव टाकल्यानंतर सोयाबीन हे बघू शकता कशा प्रकारे भाव फलक पण आपल्याला याच्यावर पाहायला मिळाला आहे. हे पूर्णतः कृषी विभागाचं आणि मुख्यमंत्र्यांनी लॉन्चिंग केलेलं ॲप आहे Mahavistar ai app. हे नक्की आपल्या मरडगा नगरीतील शेतकऱ्यांनी डाउनलोड करा आणि याचा फायदा घ्या. संपूर्ण तुम्ही कोणत्याही पिकाची माहिती यांना विचारू शकता आणि हे तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असा ॲप आहे. नक्की डाउनलोड करा. जय जवान जय किसान.